नमस्कार. गेल्या पाच सहा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेष करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे या जिल्ह्याच्या परिसरामध्ये पावसाने खूप मोठं थैमान घातलेलं आहे. सीना नदीला महापूर आलेला आहे. त्याच्यामुळे त्या सीना नदीच्या काठी असणारे जे गावामधील समाज बांधव आहेत त्यांना या पुराचा तडाखा बसलेला आहे. काही बांधवाच्या शेतातील पीक मातीसह वाहून गेलेलं आहे. बोरचं सगळं सामान, पाईप सर्व काही वाहून गेलेलं आहे. काही जणांची गुरेसुद्धा वाहून गेलेली आहेत. काही जणांच्या घरामध्ये पाणी साचलेलं आहे. काही जणांच्या घरामध्ये गाळ चिखल साचलेला आहे. सर्व घरे काही जणांची उद्ग उद्ध्वस्त झालेली आहेत. या ठिकाणी शासन आपल्या स्तरावर खूप प्रयत्न करत आहेत. पुरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही या ठिकाणी जय मल्हार आपत्ती व्यवस्थापन कमिटी स्थापन केलेली आहे. त्या अंतर्गत आपल्याकडे बोटी आणि काही या कमिटीचे पदाधिकारी उपलब्ध आहेत. ज्या भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होईल त्या भागातील समाज बांधवांनी आणि गावातील नागरिकांनी जर अशा प्रकारची मदत लागली तर आम्हाला अवश्य कळवावे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी खचून न जाता परत एकदा उभारी घ्यायची आहे. मान्य आहे, खूप मोठं संकट आलेलं आहे, परंतु निसर्गा निसर्गापुढे आपणा कोणाचंच चालत नाही. खूप महाभयंकर असं हे संकट आहे. याच्यातून आपण उभारी घेऊन याच्यातून आपल्याला उभा राहायचं आहे. तरी ज्या प्रकारची मदत आपण त्या ठिकाणी देता येईल ती मदत आपण देणारच आहोत. आता सध्या तरी घरामध्ये काही लोकांच्या पाणी आहे, चिखल आहे, गाळ आहे, त्याच्यामुळे अन्नधान्य दिलं किंवा किराणा किट दिलं तर ते शिजवायचं कुठं, कसं शिजवायचं, अशा प्रकारचा प्रश्न आहे. म्हणून तयार अन्न काही ठिकाणी उपलब्ध होत आहे. आपण एक ते दोन दिवसामध्ये अन्नधान्याचे किट तर देणारच आहोत, परंतु भविष्यात शेतकऱ्यांना कसं उभा राहता येईल त्याचा पुढील हंगामामध्ये शेतीसाठी लागणारं काही गोष्टी असतील ते देण्याचा पण आपण प्रयत्न करणार आहोत. शासनाच्या वतीनं जी काय मदत मिळते त्याचा पण पाठपुरावा करून आपल्या लोकांना त्याचा फायदा मिळवून देणार आहोत.
कारण हे जे संकट आलेलं आहे हे सर्व मानवावर संकट आलेलं आहे. याच्यामध्ये जे बाधित कुटुंब आहेत त्यांना मी आवाहन करतो, अजूनही दोन तीन दिवस पावसाचा अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे या पुराच्या तडाख्यातून वाचण्यासाठी आपण सर्वांनी खबरदारी घ्या, पुरामधून आपला जीव वाचवा. त्याचबरोबर आपल्याकडे जे गुरे आहेत, शेळ्या आहेत, गुरे आहेत, त्या सर्वांचा जीव वाचवा. आपण सुरक्षित ठिकाणी पोहोचा. तात्पुरतं आपण आपला जीव वाचवूया. ह्या ह्या पावसाचं वातावरण संपून गेल्यानंतर आपण याच्यामधून उभारी घेण्यासाठी ज्या काय बांधवाचे घराची पडझड झालेली असेल किंवा शेतीचं नुकसान झालं असेल किंवा शाळेतल्या मुलांची शैक्षणिक साहित्य वाहून गेले असतील, कपडे वाहून गेले असतील, तर त्यानंतरच्या भविष्य काळामध्ये आपण त्याचाही विचार करणार आहे. त्याच्या अगोदर आपण सर्वांनी संयम बाळगावा. शेतकरी हा आपल्या देशाचा खूप महत्त्वाचा घटक आहे. आपण आपल्यावर याच्या अगोदर पण अनेक संकट आलेले आहेत, त्याच्यातून आपण निभावून आपण परत उभा राहिलेलो आहोत. आता पण आपण धीर धरणं खूप गरजेचं आहे. याच्यातून आपण नक्कीच सावरूया. आपणाला जर भविष्यामध्ये मदत लागली तर आपण नक्कीच आम्हाला कळवा. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं एक किराणाचं किट एक दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोच करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणाला काय मदत लागली तर नक्कीच आम्हाला कळवा. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. नमस्कार.